तो का आवाज आवाज येतोय? हा.
लीकेज वाटतो रेग्युलेटर.
रेग्युलेटर.
कारण आता ते लीक नाही रे.
हा, काय होतंय?
बघ दुसरं काय.
ह्याच येतोय का? तो का आवाज आवाज येतोय? हा.
लीकेज वाटतो रेग्युलेटर.
रेग्युलेटर.
कारण आता ते लीक नाही रे.
हा.
आतली टाकी लीक नाही म्हणलं आता.
हा, टाकी नवीनच जोडली कारण मग
चांगलं त्याच्यात. दुसरा रेग्युलेटर आहे का तुमच्याकडे?
रेग्युलेटर का?
हा. बर, ओके.
आवाज वास नाही आहे.
नाही बघा. ओके.
नाही ना काही. तर आपला गॅसचा प्रॉब्लेम झालता मगाशी, तर तो पण व्हिडिओ मी काढलेला आहे काय झालतं. तर आता आमचं मी चुलीवर स्वयंपाक केला, जेवण केलं भैयानी मी. आता यश शाळेत गेला, ते कामाला गेले. तर आम्ही दोघांनी जेवण केलं. आता मग त्यांना सांगितलं होतं फोन करून दाजींना की असं असं झालेलं गॅसचा प्रॉब्लेम, त्याच्यावरती स्वयंपाक काही बनवायला येणार नाही. तर मग त्यांनी म्हणले गॅसची गाडी येईल आज शनिवारची येते आमची इथं गाडी. तर म्हणले त्यांना फोन करून सांगतो, तर गाडी आली की मग घरी येऊन जा म्हणून, काय गॅसचा प्रॉब्लेम येते बघा म्हणून. तर नेमकं आम्ही बसलो होतो, तर अशा गावामध्ये गाड्या फिरतात नाही का, गॅस मिक्सर कुकर रिपेअर करून भेटेल असं. नेमकी ती गाडी आली, ती घराच्या पाठीमागं आवाज येत होता. तर भैयाला म्हणलं बोलव रे भैया. तर भैया बोलून आणलं. तर त्यांनी बघितलं, त्यांना म्हणलं तुम्ही गॅसच्या टाकीचं समजतं का? तर ते म्हणले हा बघतो म्हणले. मग त्यांनी पाहितलं, दोन्ही टाके बघितले आहे करून. तर मग ते म्हणले की तुमचा रेग्युलेटर खराब झालेला आहे, सगळं ओके म्हणले, गॅसमध्ये गॅसच्या टाकींमध्ये काही प्रॉब्लेम नाही काय नाही. तर पहिला गॅस होता त्याची रबर पण थोडी अशी दबलेली होती. तर मला ते रेग्युलेटर मुळे झालेलं आहे मला ते, त्याच्यामुळे ते रेग्युलेटर गॅसचे टाके पण ही होतात म्हणले, त्याच्यामुळे मला दोन्ही टाक्यांमधून गॅस निघतोय बाहेर. मग त्यांना म्हणलं टाकून द्या. तर मग त्यांनी नवीन रेग्युलेटर बसवून दिलाय. तर तुम्हाला दाखवते. आणि हा जुना रेग्युलेटर आहे, आपला जुना आहे. हा पण काय लय वर्षाचा नाही, पण कसं काय बिघडलं काय माहिती. तर हा जुना रेग्युलेटर काढून दिला त्यांनी आणि नवीन बसवलाय. मग तुम्हाला दाखवते.
तर हा नवीन रेग्युलेटर बसवून दिला त्यांनी. तर पहिला निळा होता, तर हा पिवळ्या कलरचा बसवून दिलाय. तर हे महत्वाचं चांगलं पाहिजे ना आपल्याला, कारण याच्यातूनच गॅस बाहेर येतो आणि लीक झालं तर खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्याच्यावरती मी एक वीट ठेवली होती, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर ते रिपेअर करणारे म्हणले वीट ठेवली काही ठेवलं तर ते उडायचं म्हणलं तर उडतच, तसं विटी ठेवण्याची काही गरज नाही म्हणला, त्यांनी काहीच होत नाही म्हणलं. तर गॅसचं पण रिपेअर झाला, आता गॅसची पण काही अडचण नाही. तर आज <laughs> चुलीवर स्वयंपाक झाला, एकदम भारी स्वयंपाक झाला चुलीवरचा. तर व्हिडिओ कसा वाटला ना, आपल्या व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तर तुम्ही बघताच, पण चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक पण करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.